आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
घरगुती वापरासाठी पुरवण्यात येणाऱ्या एल पी जी गॅस सिलेंडरची वाहतूक विशिष्ट किलोमीटरपर्यंत विनामूल्य करणे हे इंधन पुरवठा कंपन्यांसोबत झालेल्या करारनाम्याप्रमाणे गॅस वितरक एजन्सींना बंधनकारक असते. त्यामुळे त्या अंतरापर्यंत गॅस सिलेंडरसाठी वाहतूक शुल्काची आकारणी करणे बेकायदा आहे आणि तशीच आकारणी एजन्सींना करता येणार नाही. हा रायगड जिल्हा मंचचा निर्णय राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोगानेही अलीकडेच कायम केला आहे. रायगड जिल्ह्यातल्या मुरुड तालुक्यातील नांदगावमधील नितेश देशपांडे यांनी मेसर्स सुधा गॅस वितरण व्यवस्था या एजन्सीच्या विरोधात रायगड जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंचामध्ये दोन हजार सोळामध्ये तक्रार नोंदवली होती. या एजन्सीने गॅस सिलेंडर घरपोच करताना प्रत्येक वेळी वीस रुपयांची अतिरिक्त शुल्क आकारणी सुरू केली. बारा किलोमीटर अंतरापर्यंत वाहतूक शुल्क आकारणी करता येत नाही आणि एजन्सीच्या कार्यालयापासून आपले घर नऊ किलोमीटर अंतरात आहे तरीही आकारणी होत आहे असा आक्षेप त्यांनी एच पी सी एल कंपनीकडून नोंदवला. तरीही आकारणी सुरूच राहिल्याने त्यांनी ग्राहक मंचाकडे धाव घेतली. तेव्हा करारनाम्याप्रमाणे बारा किलोमीटरपर्यंतच्या वाहतुकीसाठी ग्राहकांकडून कोणतेही शुल्क आकारण्यास एजन्सीला मनाई आहे. तरीही आकारणी सुरूच ठेवल्याने सुधा एजन्सीला नियमाप्रमाणे पन्नास हजार नऊशे अडतीस रुपयांचा दंड तसेच ज्या ग्राहकाकडून वाहतूक शुल्क घेतले त्यांना ते सव्याज परत करण्याचा आदेश दिला असे म्हणणे कंपनीने मंचासमोर मांडले. त्यानुसार अध्यक्ष विजय शेवाळे, सदस्य उल्का पावसकर, श्रीकांत कुंभार आणि त्रिसदस्यीय मंचाने एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी निर्णय देताना एजन्सीची वाहतूक शुल्क आकारणी बेकायदा असल्याचे स्पष्ट केले. त्या निर्णयाला एजन्सीने राज्य आयोगासमोर आव्हान दिले होते.